पार्सल बघा फायनली आलेलं आहे.
उत्तम प्रकारे पॅकिंग केलेली एकदम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा त्रिशा फॅमिली ब्लॉग मध्ये. मित्रांनो, हसता येत ना, हसायलाच पाहिजे, कारण की तुमचा भाऊ नवीन नवीन रोज व्हिडिओ घेऊन असतो कॉमेडी. आणि आज आपण ब्लॉग घेऊन आलेलो आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपलं युट्यूबचं पेमेंट आलेलं आहे मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे. आणि त्याच पेमेंटमधून आपण एक छोटीशी गोष्ट मागवलेली आहे युट्यूबच्या संदर्भामध्ये. तर कोणती गोष्ट मागवली आणि युट्यूबचं पेमेंट किती आलं ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा मित्रांनो. चला जास्त टाइम घेत नाही तुमचा, चला कोणती गोष्ट ऑर्डर केली ते तुम्हाला दाखवतो.
बघा कशा गाळागोळातून जायला लागते आपल्याला.
चला
तर पार्सल आपलं आलेलं आहे, आता पार्सल आणायला चाललेलं आहे मी. तर आपलं पार्सल बघा फायनली आलेलं आहे. <laughs> तर सकाळी येणार होतं, मला मेसेज पडला होता, तर आत्ता मेसेज आपलं पार्सल आलेलं आहे आत्ता. तर आता घरी जाऊन आपण ओपन करू पार्सल. तर हे बघा आपलं पार्सल भेटलेलं आहे आपल्याला. आणि आता घरी जायला बघा कसा रोड आहे. हे बघा आता असं पाण्यातून जायला लागत आहे. हो, फायनली आपण आलेलो आहे गावात. हे बघा पाय बघा माझे दिसत आहेत का? आपल्या घराच्या शेजारी एक ओढा आहे बारीक छोटासा. तर पाय आपण पहिले धुवू इथं मस्तपैकी. आपण आता घरामध्ये आलेलो आहे आणि सर्वप्रथम आपल्या दत्त महाराजांचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीमागं, आणि त्याच्या चरणी आपण हे गिफ्ट अर्पण करतो, कारण की त्याच्या आशीर्वादाने सगळ्या ह्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपले कोणते पण माझं सक्सेस असेल तर मी पहिलं दत्त महाराजांच्या चरणी ठेवतो.
तर मित्रांनो, फायनली आपलं जे पार्सल आपण मागवलं होतं युट्यूबच्या पहिल्या पेमेंटमधून, तर ते पार्सल आपल्याला आता सध्या आलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे आपण आता ते उघडून चेक करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा माहीतच होईल आता उघडल्यावरती याच्यामध्ये नक्की काय मागवले मी आणि किती रुपयाची वस्तू आहे आणि काय आहे ते तुम्हाला आता पार्सल ओपन केल्यावरती सगळी माहिती देतो मी तुम्हाला. चला आता आपण ओपन करूया, तुम्हाला सुद्धा पाहायला भेटेल. तरी फायनली आपण आता ओपन केलंय आणि खूप चांगल्या प्रकारे पॅकिंग केलेलं आहे त्यांनी. तर बघू आपण ओपन करू याच्या आत काय आहे अजून. आणि पर्सनली मला म्हणजे खूप आनंद झाला होता मित्रांनो ज्यावेळेस आपलं युट्यूबचं पेमेंट आलं त्यावेळेस. आणि आता सुद्धा खूप आनंदित आहे, कारण की पहिले आपली एक ड्रीम, थोडंसं छोटंसं ड्रीम पूर्ण झालेलं आहे. हळूहळू आपल्याला अजून खूप मोठे ड्रीम कंप्लीट करायचे आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं ह्या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहे मित्रांनो. आमची मेहनत आणि तुमच्या सपोर्टमुळं आज हे गिफ्ट आपल्याला आज आलेलं आहे, म्हणजे ऑनलाईन पार्सल आपल्यापर्यंत आलेलं आहे. तर हे बघा मित्रांनो, आपण माईक मागवलेला आहे. आपला जो आधीचा हा जो माईक दिसतोय तुम्हाला, तर याच्यामध्ये ऑडिओ क्वालिटी वगैरे जरा डल होती थोडीशी. आपण त्याच्यावरती एवढे दिवस काम केलं होतं, ह्या माईकने सुद्धा आपल्याला चांगली उत्तम प्रकारे साथ दिली. आणि आता थोडासा आपण चांगल्या क्वालिटीचा माईक मागवलेला आहे. डिजी डिजिटेकचा माईक मागवलेला आहे मित्रांनो आपण, आणि त्याला दोन माईक येतात आणि एक रिसिव्हर येतो. तर आता आपण याचं ओपनिंग करू, म्हणजे खोलू त्याला आपण, आतमध्ये काय आहे कसं आहे बघू तरी <laughs> कसं आलंय कसं नाही नक्की. आता ऑनलाईन एक तर मग तुम्हाला माहिती भरपूर ठिकाणी फ्रॉड होत असतात. आपण ॲमेझॉनवरतून मागवलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी.
तर बघू आपण आतमध्ये काय आहे, कसं आहे काय. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो खूप म्हणजे खूप खुश आहे मी. तर टँग पॅकिंग म्हणजे एकदम एकदम उत्तम प्रकारे पॅकिंग केलेली आहे, एकदम छान प्रकारे. आणि हे बघा, वाव, बघा मस्त आहे का नाही, उत्तम म्हणजे एकदम छान प्रकारे सगळं आहे. हे बघा आपले आतमध्ये काय काय आले बघा, दोन दोन रिसिव्हर आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला, दोन रिसिव्हर आहेत आणि एक माईक आहे. आणि त्यासोबत आपल्याला काय काय भेटले, हे कापसासारखं आहे मित्रांनो, ते माईकच्या वरती लावतो आपण ते. दोन भेटलेत, दोन हेडफोन पण भेटलेले आहेत आपल्याला यूजसाठी. वायर वगैरे भेटलेली आपल्याला, चार्जिंग कॉर्ड भेटलेली आहे. परत त्याच्यासोबतच्या ॲक्सेसरीज, चार्जर, पिना वगैरे बघा छान आहेत सगळं. आणि प्रोडक्ट वगैरे खूप छान आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये परत एक छोटंसं बुक पण भेटलेले आहे आपल्याला. तर हां, हे बघा माईक, माईकची क्वालिटी पण एकदम छान आहे मित्रांनो, एकदम मस्त आलेली आहे बघा, दिसतेय का, खूप म्हणजे खूप छान आहे माईकची क्वालिटी. आणि हा महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की आपलं पेमेंट किती झालं आणि काय किती झालं ह्या सगळ्या गोष्टी. तर आपण माईक मागवलेला आहे हा साडेचार हजार रुपयाचा आणि ह्याची क्वालिटी पण खूप छान आहे, कारण की मी माझ्या मित्रांजवळ चौकशी केली होती ह्या माईकची आणि मी स्वतः जाऊन चेक करून आलो. आणि याची याची अमाऊंट मित्रांनो साडेचार हजार रुपयाला मी माईक मागवलेला आहे, चार हजार चारशे रुपयाला माईक पडला आहे मला. तर तुम्हाला सुद्धा घ्यायचं झालं तर तुम्ही सुरुवातीला या माईकपासून सुद्धा सुरुवात करू शकता. हा माईक मी फक्त सहाशे रुपयाला घेतला होता आणि त्या सहाशे रुपयाच्या आपण बळावरतीच कुठेतरी आपलं चॅनल मॉनिटाईज झालं आणि मॉनिटाईज झाल्यानंतर यूट्यूबच्या पहिल्या पेमेंटमधून आपण हा माईक खरेदी केलेला आहे मित्रांनो, ऑनलाईन शॉपिंग केलं आहे म्हणजे थोडक्यात. आणि खूप छान क्वालिटी याची. आता उद्यापासून तुम्हाला व्हिडिओमध्ये जाणवेलच की व्हिडिओची क्वालिटी किती तुम्हाला छान प्रकारे ऐकायला भेटेल, आवाज वगैरे एकदम छान पद्धतीने ऐकायला भेटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे पेमेंट किती आलं होतं तर मित्रांनो हे साडेचार हजार रुपयाचं आपण ही वस्तू मागवलेली आहे आणि अजून थोडेसे वरती आले होते, चार अंकीच पेमेंट आलेले आहे आपल्याला हे साडेचार हजार रुपये आणि अजून थोडेसे वरती आलेत, कारण की परफेक्ट आकडा सांगायचं नसतं तरी पण तुम्ही एक अंदाज लावू शकता. अजून वरती आलेत म्हणलं किती आले थोडेसे एक अंदाजे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की आता आपण कुठेतरी पोहोचलेलो आहे हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि अजून तुमच्या भावाला सपोर्ट करा, आपल्याला अजून खूप पुढे जायचं आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे हे नक्कीच आपण शक्य करू. त्यामुळं सगळ्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा मित्रांनो. चला तोपर्यंत बाय बाय.